ही माझी भाची आहे प्रांजली, आमच्या घरी राहते इथं आणि शाळेला जाते जिल्हा परिषदला. जिल्हा परिषद शाळेतून ती चार वाजता घरी आली. आजीसोबत अ, बोलून गणवेश ते उतरला शाळेचा. त्याच्यानंतर बिस्किट खाल्ली आणि आजीला सांगितले की मी मैत्रिणीसोबत बाहेर खेळायला जाते. आजी म्हणली रोजच्यासारखं जा मग खेळून ये. मग ती मैत्रिणीसोबत खाली खेळायला गेली तर तिची मैत्रीण जेवण करायचं म्हणून ती घरामध्ये जेवत होती आणि हिला म्हणली तू बस थोडा वेळ. तर हिनं म्हणली मी माझ्या घरी जाते म्हणून बाहेर येऊन कुठंतरी थांबली वाटतं. सलापाचं घर म्हणाले हे ना, आता आम्हाला जे माहिती देते त्या आधारावरती थांबली म्हणते. तर ती एक बाई आली, म्हातारी म्हणते अगोदर ती आजी आली आणि माझ्या हाताला धरून वडीत घरात नेली म्हणते. त्याच्यानंतर ती सांगते की घराचं दार लावली, साखळी लावली, कुलूप लावली आणि मग मला म्हणले की बाहेर आता गुंडे आले तर तू जाऊ नको, तुला काय पाहिजे मला सांग, हे बी तुझंच घर आहे असं तिला सांगितलं म्हणा. ती पूर्ण सांगते की आम्हाला ती मला रात्री त्या दिवशी पलंगाच्या खाली झोपवलं तिनं आणि काही खायला दिलं का माही म्हणलं तर नाही, बिस्किट थोडं दिले म्हणली खायला, त्याच्यानंतर काही दिलं नाही म्हणते आणि माझ्यावर लय ओरडत होती म्हणली ती. त्याच्यानंतर ते सांगितलं की दुसऱ्या दिवशी सकाळी हिनं म्हणली की माझी शाळा आहे, मला शाळेत जायचं आहे. तर ती सांगितली की मी शाळा आहे का बघून येते. मग ती थोड्या वेळात सांगितलं की तुझ्या शाळेला सुट्टी आहे, आज तू शाळा नाही. मग ही म्हणली की थांबली तशीच. मग ही जी सांगत होती की तिची चावी काढली, मी तिला मारलं, मारल्यामुळं हिनं अजून घाबरली आणि हिला
तेव्हा तेव्हा अं, पोलीस आलते तेव्हा दार उघडं होतं.
हां, तर पहिल्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी तपास चालू होता. पोलीस प्रशासनाचे य- मानावे तेवढे आभार, आमच्याकडून शब्दच नाही त्यांना की अ- त्यांचे आभार कसे मानावे. आमचं कुटुंब, आमचं गाव पूर्ण तपास करत होतं. पोलिसांना आमच्या गावाकडून पण खूप खूप धन्यवाद, आमच्या कुटुंबाकडून तर खूप धन्यवाद. आयुष्यभर विसरणार नाही तसे उपकार आहेत त्यांचे आमच्यावरती की आमचं लेकरू सुखरूप आम्हाला दिलं. डिवाईस मी
हां, तुम्ही बोला.
एवढं.
आमचं लेकरू सुखरूप आमच्या घरी मॅडमनं पोहोचती केले. ते त्यांचे मी खूप खूप आभार मानते.